दिवाळीचा सण म्हणजे गोडधोड आलंच. या काळामध्ये मिठाई व्यावसायिकांची मोठी उलाढाल होत असते. अगदी सकाळपासूनच मिठाईच्या दुकानांमध्ये ग्राहकांची मिठाई खरेदीसाठी मोठी गर्दी दिसून येते. आज भाऊबीजेला घरी आलेल्या बहिणीचं तोंड गोड करण्यासाठी नाशिकच्या प्रसिद्ध बुधा हलवाईकडे देखील जिलेबी, पेढे, श्रीखंड, मिक्स मिठाई आणि इतर मिठाईंसाठी भावांनी रांगा लावल्याचं पाहायला मिळतंय आणि याचाच आढावा घेतला आमचे प्रतिनिधी प्रांजल कुलकर्णी यांनी.
दिवाळी सणाच्या काळात खरं तर मिठाई व्यावसायिकांची मोठी उलाढाल ही होत असते. आपण म्हणजे आज भाऊबीज आहेत आणि अगदी सकाळपासूनच अशा प्रकारे अ, मिठाई खरेदीसाठी ग्राहकांची गर्दी ही दिसून येते. मी सध्या नाशिकच्या प्रसिद्ध बुधा हलवाईच्या या दुकानामध्ये आहेत. जिलेबी असेल, मलाई बर्फी, पेढे यासह अ, इतर सर्व मिठाईचे पदार्थ घेण्यासाठी अ, नागरिक ग्राहक अशा प्रकारे गर्दी हे करतायत. नक्की कसा यंदा पुन्हा उलाढाल झाली आहेत, कसा प्रतिसाद ग्राहकांचा इथे आपण विचारूयात. दादा, काय एकूण सध्याचं चित्र आहे?
काय <chuckles> आता सण असतो, प्रत्येकाच्या घरी गोडधोड लागतं, त्यामुळे गिराईकांची आमच्यावर खूप कृपा आहे. आम्ही जे काही करतो ते सर्व गिराईकांच्या जीवावरच करतो.
बरं.
हां, आणि गिराईकांची आमच्यावर तेवढी दया आहे. हां.
यंदा पुन्हा दिवाळीच्या चार पाच दिवसामध्ये अ, कसे ग्राहकांचा प्रतिसाद मिळाला आहे, कसा साधारणतः पुन्हा उलाढाली झालेली आहे?
प्रतिसाद चांगला होता आणि कसं असा काही अंदाज सांगता येत नाही की इतकं केलं. आम्ही गिराईकांना पुरेल या दृष्टीने करत राहतो.
हा.
बाकी असं म्हणजे आता काय होतं, सगळीकडेच दुकानं असतात, सगळीकडेच हे असतात, हे फराळाचे पदार्थ तर ठीक ठिकठिकाणी असतात. पण त्या त्या हिशोबाने जसं लागेल तसं ताजं ताजं करायचं आणि ताजं ताजं विकायचं.
जास्त करून कोणत्या मिठाईंना मागणी आहे?
हे आता या दिवाळीत कसं आहे, थोडं मिक्स मिठाई वगैरे हे नवीन प्रकार आम्ही करतो.
बरं.
हां, बाकी मग आपले रेग्युलर आयटम असतात, त्यांनाही डिमांड असतेच ती नेहमीप्रमाणे.
खरं आहे की आता अम, हे दिवाळीचा सण आहेत, घरी गोडधोड हे केले जात आहेत आणि त्या पार्श्वभूमीवरती मिठाईसाठी खरं तर ग्राहकांची गर्दी दिसून येते. कॅमेरा निकी पवारसह प्रांजल कुलकर्णी, N D T V Marathi, Nashik.